पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंड आणि युक्रेन दौऱ्यासाठी रवाना. गेल्या पंचेचाळीस वर्षांमध्ये भारतीय पंतप्रधानांची पोलंडची ही पहिली भेट. भारत आफ्रिका संबंध खोलवर रुजले असून ते समान इतिहास, समान संघर्ष आणि समान महत्त्वाकांक्षेच्या धाग्यानं जोडले आहेत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड. रत्नागिरी विमानतळाच्या नवीन इमारतीचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. राज्याच्या विकासात पर्यटन आणि उद्योग या दोन क्षेत्रांच्या विकासाची मोठी भूमिका मुख्यमंत्री. बदलापूर इथं शालेय विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचार प्रकरणात सरकारनं कायद्याला धरून तातडीनं शक्य ती सर्व कारवाई सुरू केल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. बदलापूर इथं झालेली घटना अत्यंत दुर्दैवी, मात्र बदलापूर स्थानकावर झालेलं आंदोलन हे राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. आणि बदलापूर प्रकरणी कल्याण सत्र न्यायालयानं आरोपीला सुनावली सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. आंदोलनकर्त्या बावीस जणांची चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी. नमस्कार, एकच्या बातमी.